व्यायामामुळे गुडघ्याच्या संबंधित आजाराचा धोका वाढू शकतो का? हा प्रश्न प्रत्येक जणांच्या मनात येतोच, कारण आजकाल गुडघेदुखी ही अगदी सामान्य झालेली आहे. वाढत्या वयात गुडघ्याचा त्रास प्रत्येकाचा वाढलेलाच असतो. तर ह्या ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये म्हणजे हा एक संधिवाताचा प्रकार आहे. ह्याच्यामध्ये सांध्यातील ऊती ह्या तुटतात आणि तीव्र वेदना होतात आणि काही काळासाठी कडकपणासुद्धा येतो आणि रुग्णांना चालण्यास अतिशय त्रास होतो. त्यामुळे चालणे, धावणे किंवा एखादा खेळ खेळणे यासाठी डॉक्टर मनाई करतात. प्रत्येकजण आरोग्य सुधारण्यासाठी व्यायाम करू लागतात आणि गुडघ्याचा ऑस्टिओआर्थरायटिस यामुळे बिघडू शकतो, कारण संधिवात हा एक संयुक्त आजार आहे आणि त्यामध्ये गुडघेदुखीच्या तीव्र वेदना होतात. याशिवाय मर्यादित सांधे हालचालींमध्ये सुद्धा तीव्र वेदना होतात. यामुळे अभ्यासाअंती हे सिद्ध झाले आहे की अशा बाधित लोकांनी सायकलिंग किंवा स्विमिंग करणे जास्त गरजेचं आहे आणि धावणे, चालणे किंवा एखादा खेळ खेळणे शक्यतो टाळावे.